भाजपला स्वतःची पोरं नाहीत, ते दुसऱ्यांच्या पोरांचे पाळणे घालतात. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. Uddhav thakre यांनी मोदी परिवारावरून भाजपसह narendra modi यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. त्यानंतर याच मुद्द्यावरून shivsena उबाठा गट गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला. शिवतीर्थावर काल इंडिया आघाडीची जाहीर सभा झाली. यावेळी इंडिया आघाडीकडून सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधल्याचे पाहायला मिळते. यावेळी Uddhav thakre यांनी मोदी परिवारावरून भाजपसह narendra modi यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. त्यानंतर या मुद्द्यावर shivsena उबाठाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला आहे. स्वतःच्या पोरांचे पाळणे हलवा, दुसऱ्यांच्या पोरांचे पाळणे हलवू नका, ते पुन्हा पळून जातील, असा हल्लाबोल राऊतांनी केला. भारतीय जनता पार्टी हा पक्ष दुसऱ्यांची पोरं पळवून मोठा झालेला पक्ष आहे. स्वतःची पोरं नाहीत, ते आमची पोरं फोडून त्यांना घेऊन बसलेत. स्वतःच्या पोराच्या पोरांचे पाळणे हलवा, दुसऱ्याच्या पोरांचे पाळणे हलवू नका, ते परत पळून जातील, असा निशाणाही संजय राऊत यांनी भाजपवर साधला आहे. मित्रांनो, याबद्दलचे आपले मत आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.